सिंदेवाही तालुक्यातील संपूर्ण जनतेचे लक्ष विरव्हा गावातील कोतवाल नंदकिशोर खोब्रागडे प्रकरणाकडे लागले असून या प्रकरणात दहा दिवस उलटून देखील पोलीस प्रशासन नंदकिशोर खोब्रागडे यांचा शोध घेण्यास असमर्थ ठरल्यामुळे पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण केले जाते. या प्रकरणात आतापर्यंत दोन आरोपी नामदेव धनविजय सिंदेवाही आणि सोपान जिलारे समुद्रपूर यांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून देखील नंदकिशोर खोब्रागडे यांचा शोध लागत नसल्याने आणि पोलीस प्रशासनाकडून देखील समाधानकारक माहिती मिळत नसल्याने खोब्रागडे परिवाराने पत्रकार परिषद घेऊन सिंदेवाही पोलीस प्रशासनाच्या तपासावर अविश्वास व्यक्त केलाय. पोलीस विभागाकडून योग्य प्रकारे तपास होत नसल्याचा आरोप नंदकिशोर खोब्रागडेचा भाऊ संजय खोब्रागडे आणि पत्नीने केला आहे.
बारा तारखेपासून माझे पती घरी आले नाही आहेत. माझ्या पतीला न्याय मिळाला पाहिजे. माझे पुरं लहान लहान आहेत, जेवण नाही खावण नाही करतात बरोबर.
पोलीस स्टेशनमध्ये का म्हटले तुम्ही गेल्यानंतर?
पोलीस स्टेशनमध्ये सांगत आहेत की तुम्हाला न्याय मिळवून देतील, मिळवून देतील, पण किती दिवस?
केव्हा?
आठ दिवस होऊन गेले, अजून ते घरी आले नाही आहेत. शाळेत नाही जात पोरं, काही नाही करत, घरी राहत आहेत ते पप्पासाठी आपल्या. जेवण नाही, खावण नाही, काही नाही, बरोबर करत आहेत. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
नंदकिशोर खोब्रागडे यांना न्याय मिळाला नाही. आता जर या बावीस तारखेपर्यंत त्यांना न्याय न्याय न मिळाल्यास आम्ही उग्र असं आंदोलन सिंदेवाहीमध्ये करू आणि सिंदेवाही पेटवून देऊ अशी मी मागणी करतो. तरी प्रशासनाने याची दखल घ्यावी, ठाणेदारांनी याची दखल घ्यावी, एस पीनी याची दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय देण्याचा काम करावा अशी आमची मागणी आहे.
दिनांक बारा तारखेपासनं आज वीस तारीख आली, तरी परंतु नंदकिशोर खोब्रागडे यांचा काही पत्ता लागलेला नाही. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर, वारंवार गेल्यानंतर त्यांनी ते सांगतात की बा आम्ही प्रयत्नशील आहोत, प्रयत्न करत आहोत, पण प्रयत्न काही कुठलाही करत नाही आहेत, असा आमचा आक्षेप आहे. कारण आज आठ दिवस झाल्यानंतरही काही पत्ता लागलेला नाही. पाणी कुठं मुरत आहे? पाणी कुठंतरी मुरत असेल. जर असं पाणी मुरत असेल आणि आम्ही गेल्यानंतर त्यांच्या कुटुंबांना सांगतात की बा लागून जाईल, तुम्ही पोलीस स्टेशनला यायची गरज नाही. ज्या बाईचा पती, ज्या बाईचे मुलं आज उघड्यावरती पडलेले आहेत, त्या बाईला काय वाटत असेल? हा बौद्ध समाज आहे. हा बौद्ध समाज जर पेटून उठला तर सळो की पळो करून हा उठणारा समाज आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने अवघ्या दोन दिवसात, आम्ही दोन दिवसाचा अल्टिमेट देतो त्यांना की दोन दिवसामध्ये त्यांनी जे काय घडलेलं असेल, जे ज्या लोकांना नेलेलं आहे त्या लोकांचा पत्ता काढावा आणि आमचा जो किशोर खोब्रागडे आहे यांना परत करावा. अन्यथा या दोन दिवसानंतर काय होईल हे प्रशासन जाणेल. त्याच्यामध्ये मग बौद्ध समाज किंवा अख्खी सिंदेवाही आमच्या पाठीशी राहणार आहे. हा गावचा प्रश्न आहे, कोणाच्या व्यक्तिगत एकाचा नाही आहे. त्याच्यामुळे बावीस तारखेपर्यंत याचा सखोल अभ्यास करून, सखोल चौकशी करून नंदकिशोर खोब्रागडे यांना घरी परत कसं करता येईल याची दक्षता घ्यावी. अन्यथा सर्वस्वी जबाबदारी काही झाला सिंदेवाहीला टोटली सिंदेवाही पेटून उठेल.
प्रतिनिधी Aman Qureshi, N T V news Marathi, Sindewahi, Chandrapur.